आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. चोंडी येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ प्रवरण सोहळा उत्साहात संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील चोंडी या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या पवित्र बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे पठण आणि मनन कार्यक्रम गेल्या तीन महिन्यांपासून आषाढ पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा या पवित्र वर्षावास काळात भक्तिभावाने सुरू होता. या पठणाचा समारोप म्हणून दिनांक ऑक्टोबर सव्वीस रोज रविवारला भव्य बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ प्रवरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी तालुका संग्रामपूरचे पदाधिकारी तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय मिलिंदजी वानखडे, जिल्हा संघटक, ग्रंथवाचक व विश्लेषक भाऊरावजी गवांदे, तालुका अध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट अमोल खंडराव, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष किशोर भाऊ भिडे, युवा अध्यक्ष आशिष भाऊ दुदळे, साहेबराव भगत, माजी तालुका अध्यक्ष जळगाव जामोद, तसेच श्रीकृष्ण भालतिळक महाराज, सुजित बांगर, विजय वानखडे, शंकर ससाने, उदेभान दांडगे, नारायण वानखडे, राज पाचपोर, राहुल नितोने, अमोल दामले, सुमेध दामधर, देवीदास आटकर, गौतम इंगळे, प्रशांत तायडे आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ॲड. नितीन गवांदे यांनी भूषविले. सूत्रसंचालनाचे कार्य निलेश लहासे, कोषाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांनी केले, तर आभार प्रदर्शन सागर गवांदे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील तत्त्वज्ञान, समता, करुणा आणि प्रज्ञेचा संदेश अधोरेखित केला. विशेषतः तालुका अध्यक्ष अमोल खंडराव यांनी आपल्या प्रेरणादायी गीतांद्वारे उपस्थित उपासक उपासिकांमध्ये ऊर्जा आणि प्रबोधन निर्माण केले. कार्यक्रमाच्या शेवटी येत्या एकोणतीस व तीस ऑक्टोबरला पातुर्डा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श भूमी वर होणाऱ्या समता सैनिक दलाच्या एकदिवसीय शिबिरासाठी उपस्थितांना आवाहन करण्यात आले. या प्रवरण सोहळ्यामुळे चोंडी गावात बौद्ध संस्कृती, धम्म साधना आणि समाज जागृतीचा एक नवा अध्याय घडला असून मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका उपस्थित राहून या कार्यक्रमाला यश मिळवून दिले. यामध्ये सर्वात मोलाची भूमिका रमाई महिला मंडळ यांची दिसून आली. Sakshamnews channal network करिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.
केला आणि तुमच्या समोर हा ग्रंथ, या ग्रंथातील जे काही आशय आहेत, या ग्रंथातील जे काही मूल्य आहेत, जे बुद्धांची शिकवण आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवली. असे आपल्या या गावचे सामाजिक कार्यकर्ते, आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे तालुका प्रभारी, या जिल्ह्याचे जिल्हा संघटक भाऊराव गवांदे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
जास्त सैनिक आपले तयार झाले पाहिजेत. यासाठी येणाऱ्या तीस तारखेला तो पदस्पर्श भूमी पातुर्डा नगरी या ठिकाणी एक दिवसाचं जे समता सैनिक दलाचं शिबिर आहे, या शिबिराला जास्तीत जास्त सैनिक म्हणून तुम्ही सहभागी व्हा. त्याच्या आधी एकोणतीस ऑक्टोबर एकोण एकोणतीस ऑक्टोबरला जे आपल्या तालुक्यातले सैनिक आहेत, उदाहरणार्थ आमचे लहासे साहेब आहेत, तर आपले असे जे अनेक सैनिक आहेत त्या सैनिकांना सुद्धा समता सैनिक दलाचं कार्य, उद्दिष्ट, ध्येय, आपल्या समता सैनिक दलाची प्रतिज्ञा, आपल्या समता सैनिक दलाची परेड काय असते, त्याचं काय महत्व असते, रूल्स, रेग्युलेशन्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज काय असतात, ह्या सर्व गोष्टी समजल्या पाहिजेत. यासाठी सध्या कार्यरत असणारे, विद्यमान असणारे सर्व जे सैनिक आहेत आपल्या तालुक्यातले, या तालुक्यातल्या सर्व सैनिकांसाठी एकोणतीस तारखेला अभ्यास शाळेचं सुद्धा आयोजन संग्रामपूर तालुक्यातल्या पदस्पर्श पदस्पर्श भूमी पातुर्डा नगरीमध्ये केलेलं आहे. आणि तीस तारखेला समता सैनिका समता सैनिक दलाचं जे शिबिर आहे त्या शिबिरामध्ये नवीन सैनिक कसे सहभागी होतील, कसे भरती होतील, यासाठी प्रत्येक सैनिकाची, प्रत्येक भीम सैनिकाची, प्रत्येक धम्म बांधवाची काय आहे एक जबाबदारी आहे.